मित्रांनो, सप्रेम जय भीम. Bhaskar Suman यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव या पुस्तकातील एक अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर जो आहे, विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी बाबासाहेबांची भाषणे, Inspiring Speeches of Doctor B R Ambedkar for Students, हा चॅप्टर मी आता सध्या घेऊन येत आहे आपल्यासाठी. तर त्यांची भाषणे विद्यार्थ्यांना कशी इन्स्पायर करतील या यामध्ये त्यांची भाषणे दिलेली आहेत आणि आपल्याला ते नक्कीच आवडेल अशी आशा करतो. तर बघूया हा अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर, विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी बाबासाहेबांची भाषणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली भाषणे, मग ती विद्यार्थ्यासमोर असोत, सार्वजनिक सभेत असोत, राऊंड टेबल कॉन्फरन्समधील असोत, संविधान सभेसमोरील असोत, राजकीय, सामाजिक, आर्थिक किंवा धार्मिक कार्यात दिलेली असोत, ती संपूर्ण भाषणे ज्ञानाच्या सुवर्ण कलशातून तावून सुलाखून निघालेली अनंत प्रकाश किरणे आहेत. ती कालजयी आहेत. ती भाषणे आजही सर्वांना प्रकाशमान करतात आणि जोपर्यंत चंद्र, सूर्य आणि पृथ्वीचे अस्तित्व राहील तोपर्यंत त्या सखोल ज्ञानाची अत्यंत प्रदीप्त किरणे या जगात पसरलेल्या काळोखाला समूळ गिळंकृत करून समाजात उत्साह आणि असीम ऊर्जा भरण्याचे निरंतर कार्य करीत राहणार. सवंग ज्ञान प्रचूर भाषण कौशल्ये हे बाबासाहेबांचे मुख्य वैशिष्ट्य होते. वाकचातुर्य, विवेक, संयम, सखोल ज्ञान, सहिष्णुता आणि औदा औदार्य यांचे परिपूर्ण व्यासपीठ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. निर्भीडता हे त्यांचे शस्त्र होते. त्यांच्या विशेष गुणामुळे ते आपल्या हितशत्रूंना त्यांची जागा दाखवू शकले. वक्तृत्व कलेचं महत्त्व विशद करताना त्यांनी विद्यार्थ्यांना केलेला उपदेश, ते म्हणतात, वक्तृत्व ही कला आहे, ती दीर्घोद्योगाने कमवावी लागते. काही जणांना ती उपजतही येत असेल. महाराष्ट्रात नामदार गोखले हे पट्टीचे वक्ते होते याबद्दल कोणी शंका घेणार नाही. मेकाले नावाच्या ग्रंथकर्त्याची पुस्तके नामदार गोखले यांनी मुखोद्गत करण्याचा सपाटा चालविला. सर्वच्या सर्वच मेकाले त्यांना तोंडपाठ येत होता. मुंबईचे सर मेहता प्रसिद्ध वक्ते म्हणून गणले जातात. ते आपली भाषणे लिहून काढून तोंडपाठ करीत. सध्या मिस्टर चर्चिल यांना हाऊस ऑफ कॉमन्समध्ये इंग्रजी भाषेवर मोठे प्रभुत्व आलेला प्रभुत्व असलेला वक्ता असे मानतात. ते देखील आपली भाषणे लिहून नेतात.
लोकसत्ताक राज्य असलेल्या युगात उत्कृष्ट वक्तृत्वाची फार आवश्यकता आहे. जो शत्रूची देखील आपल्या प्रभावी वक्तृत्वाने मने वळवून घेतो तोच महापुरुष होय. वक्तृत्व ही कला अवगत होण्यासाठी अविरत श्रम केले पाहिजेत. मी देखील प्रथमतः भेदरट होतो. सिडनहॅम कॉलेजमध्ये मी जेव्हा प्रोफेसर होतो त्यावेळी विद्यार्थ्यांपुढे भाषण देताना माझे मन द्विधा होई. उच्चवर्णीयांपुढे महाराचा पोरगा म्हणून माझी टिंगल होई अशी मला भीती वाटत होती. मी वादविवाद मंडळीपुढे फारसा भाग घेतला नाही. चांगला बोलू शकेन असे मला वाटत नसे. माझी वक्तृत्व कला वाढविण्यासाठी मी फार पराकाष्ठेचे परिश्रम केले आहेत. बारा बारा तेरा तेरा वेळा मी माझे भाषण लिहून काढले आहेत. आता यापेक्षा कोणालाही अधिक सांगता येणार नाही. अशी जेव्हा माझ्या मनाची खात्री होई तेव्हाच मी भाषण करीत असे. आज जे काही थोडेफार मी बोलू शकतो ते परिश्रमाने अवगत केलेल्या ज्ञानामुळेच बोलतो असे म्हणावे लागेल. राजकारण म्हटलं की भाषण आलंच आणि भाषण म्हटलं तर त्यासाठी चतुष्स्पर्शी ज्ञान आणि वक्तृत्व कला यांचं अभिनव मिलन आलंच. धाराप्रवाह भाषणाशिवाय राजकारण जिंकता येत नाही. लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवता येत नाही. त्यातल्या त्यात बहुरंगी ज्ञान जर असेल तर लोकांच्या टाळ्या नक्कीच घेतल्या जाऊ शकतात. एखादा उमेदवार हा आर्थिकदृष्ट्या जर कमजोर असला आणि त्याच्याकडे पारंगत भाषण कौशल्याचं ज्ञान असेल तर तो निवडणूक जिंकार जिंकणार याची शाश्वती असते. त्याचे भाषण लोकांच्या मनावर अधिकच परिणाम करून जाते आणि प्रभावी ठरते. त्याच्या भाषणाला लोकांची गर्दी उसळते. त्याच्या भाषणातील शब्द नि शब्द जनमानसाचे रक्त उसळवत जाते. त्यालाच आपण क्राऊड पुलर असे म्हणतो. राजकीय नेत्यामध्ये जर भाषण कौशल्याचा अभाव असेल तर तो फारशी गर गर्दी खेचू शकत नाही. म्हणून राजकीय क्षेत्रात पाय ठेवताना भाषण कौशल्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे. सभा तोच जिंकून जातो ज्याचे भाषणावर प्रभुत्व असते. टाळ्या तोच घेऊन जातो ज्याच्या नसानसात वक्तृत्व कला ही भिनलेली असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वात मोठे आणि आदर्श उदाहरण होय. धन्यवाद मित्रांनो. आज आपण इथेच थांबूया. पुढचा भाग आपण उद्याला पाहूया. धन्यवाद.